जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्र.55 चे निरूपण. आपण भाग्यवंत कसे आहोत या संदर्भात समर्थ रामदास स्वामी यांनी आपणास समजावून सांगितलेले आहे. आम्ही मोक्ष लक्ष्मीवंत, बहुदरिद्र कैचे तेथ, श्रीपतीचे परिजन. आम्ही स्वानंद संपन्न, समाधान ते सौभाग्य, असमाधान ते अभाग्य, रामी रामदासी ठेव. सख्या सहित स्वानुभव, सख्या सहित स्वानुभव. समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की आपण भाग्यवंत कसे झालो याचे विस्तृत वर्णन करून सांगतात की मोक्ष लक्ष्मी आम्हास प्रसन्न असल्यामुळे संसारातील दारिद्र्य आम्हाला कधीही जाणवत नाही. आम्ही स्वतःच्या आनंदामध्ये रममाण झालेलो असतो असे मोठ्या अभिमानाने समर्थ सांगत आहेत. दारिद्र्य जर कोणते असेल तर ते सौभाग्य आणि असमाधान होय असे समर्थ आपले म्हणणे प्रकट केले आहे. प्रभू रामचंद्र हे श्री समर्थ रामदास स्वामी यांचे परिपूर्ण दैवत असून आणि प्रभू रामचंद्रांचा सौख्याचा त्यांना स्वानुभव आहे असे समर्थ सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.